तुमच्या सगळ्यांच्या संदीप जी देखील माझ्यासोबत आहेत आम्ही दोघेही एकत्र परत तुम्हाला जास्त प्रश्न विचारायला लागू नये म्हणून दोघेही एकत्र तुम्हाला उत्तर देतोय सकाळी या भागा परिसरामध्ये मी माझ्या काही डिपार्टमेंटच्या कामानिमित्त आलो होतो मी स्वतः साहेबांना फोन केला की साहेब जर आपण असाल तर मी चहा प्यायला येतो आणि मी चहा प्यायला म्हणून आलो राजसाहेबांबरोबर गप्पा मारल्यानंतर काही विषय कळतात काही मुंबईच्या विकासासंदर्भात चर्चा होते आणि ती काही विकासासंदर्भातली चर्चा झाली आता त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं पुढे जायचं काय झालं जायचं याच्या संदर्भात चर्चा झाली बाकी कुठची तुमच्या मनामध्ये जी राजकीय चर्चा झाली असेल म्हणून शंका आहे ती कसलीही चर्चा झाली नाही अतिशय चांगल्या पद्धतीचा चहा प्यालो खिचडी खाल्ली आणि निघालो तरी महत्वाच्या मुंबई संदर्भात मुंबई महानगरपालिकेबाबत जर चर्चा झाली असती तर मुंबई महानगरपालिकेबाबत चर्चा झाली असं जाहीरपणाने सांगायला काहीच हरकत नाही मी स्वतः या परिसरातलं जात असताना एक नेते म्हणून मी राजसाहेबांशी बोललो राजसाहेबांनी सांगितलं चाल आहे आणि म्हणून सांगितले की नाश्त्याचा मेनू देखील काय होता

बाकीच्या राजकीय खिचडीची चर्चा करायची काय आवश्यकताच नाही म्हणून सुरुवातीलाच मी सांगितलं संदीपजी देखील सांगतील की कुठची राजकीय चर्चा करण्यासाठी मी इथं आलोच नाही उलट साहेबांना देखील राजसाहेबांना देखील वेळ होता थोडा ज्या परिसरात मी चाललो होतो त्यांना भेटण्यासाठी आलो त्यांची भेट घेतली आणि आता निघालो महाराष्ट्राच्या राजकारणात महाराष्ट्राच्या राजकारणात राजकीय बैठका आता सुरू झाल्यात काय असं बनवत नाही नाही मला असं वाटतं की राजकारणाच्या पलीकडेचे देखील संबंध असतात फक्त एखाद्याची भेट झाली म्हणजे उद्या संदीपजी आणि मी चालताना जरी भेटलो तरी आम्ही युती संदर्भात भेटलो अशी चर्चा होते हे चुकीचं आहे मला असं वाटतं की आपल्याला देखील मला विनंती करायची आहे की काही भेटींकडे हे आपण देखील राजकीय बघितलं पाहिजे आणि आजची भेट ही अराजकीय होती आता मी इथन एकनाथ शिंदे साहेबांना भेटायला जाणार आहे मुक्तागिरीवर जाणार आहे तुम्ही परत असं ग्रह करून घेणार की आता मी इथं जे काय बोललोय राजसाहेबांबरोबर ते मी आता मेसेज घेऊन मुक्तागिरीला शिंदे साहेबांकडे चाललेलो आहे असं काही झालेलं नाही या परिसरामध्ये होतो साहेबांची वेळ घेतली आलो चहा घेतला आणि निघा तुम्ही असं म्हटलं की इतर आहेत ज्या पद्धतीनं भारत पाकिस्तानचा युद्धाचा मुद्दा होता त्या बाबतीत काही बोललात किंवा राजकारणी त्यांचे काही विचार ठेवले या बाबतीत नक्कीच सगळ्या राजकीय सोडून नक्कीच सगळ्या गोष्टींवर नक्की चर्चा झाली सगळ्यात चर्चा झालेल्या सांगायच्या नसतात मुद्दा असा आहे की राजकीय गोष्टी आणि अराजकीय गोष्टी ज्याचा उल्लेख मगाशी तुम्ही केला आज ज्या सगळ्या गोष्टी झाल्या त्या राजकीय झाल्या आणि ज्यावेळी खऱ्या अर्थानं राजकीय करायच्या असतील आणि राजकीय करण्यासंदर्भामध्ये साहेबांचा निरोप घेऊन किंवा राजसाहेबांचा निरोप घेऊन मी शिंदे साहेबांकडे जाईन त्यावेळी अख्खी मोठी प्रेस कॉन्फरन्स मी आणि संदीपची घेऊन सांगू ना आम्ही नेते महिला आघाडीच्या नेत्या युवासेनेचे नेते हे पक्ष सोडतायत त्याचं आत्मचिंतन उभाटाने केलं पाहिजे उभाटा शिवसेनेने केलं पाहिजे जे आमच्या संपर्कामध्ये येत आहेत ते एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारतायत जे अन्य महायुतीच्या संपर्कामध्ये जात आहेत ते त्यांचं नेतृत्व स्वीकारतायत परंतु उबाठामधनं जास्तीत जास्त फ्लो येण्याचा जो चालू आहे तो माननीय शिंदेसाहेबांकडे सुरू आहे आणि म्हणून मला असं वाटतं की या संदर्भामध्ये शिंदेसाहेबांच्या कामामुळं कर्तृत्वामुळं ही सगळी मंडळी आपल्याकडे येत आहेत माझी आता संदीपजींना विनंती आहे की जे मी सांगितलेलं आहे ते खरं होतं की खोटं होतं त्यांनी सांगा मी याच्याबद्दल एकच सांगतो मला त्या कोणाच्या संपर्कामध्ये आहेत कुठच्या पक्षामध्ये जाणार हे सांगण्यापेक्षा परवा आपल्याला माहित असेल की अमरावतीमध्ये एकनाथ साहेबांच्या नेतृत्वाखाली आमचे शिवसेनेचे आमदार संजय बंड होते त्यांच्या पत्नी प्रवेश केला त्यांनी त्यांची व्यथा हेच सांगितली की एखादा आमदार या दुनियेतून निघून गेल्यानंतर त्याच्या कुटुंबाला जे पाठबळ द्यावं लागतं ते दुर्दैवानं आम्हाला मिळालं नाही मी अपक्ष म्हणून निवडणूक लढवली त्यावेळी माझ्याबरोबर साथीला कोण आलं नाही म्हणून मी एकनाथ साहेबांचं सा नेतृत्व स्वीकारते असं त्यांनी सांगितलेलं आणि तीच परिस्थिती प्रत्येकावर आहे मला असं वाटतं की त्याच्यावर आपण नंतर बोलू आता जी जी भेट झाली त्याचा पुरावा संदीप जी या ठिकाणी आहेत ते आता आपल्याशी ला, वाटतं की संपलेल्या पक्षाच्या नेत्यांना उत्तर द्यावं असं मला वाटत नाही त्यांनी स्वतःच्या पक्ष वाढीसाठी पहिला वेळ द्यावा स्वतःचा पक्ष वाढवावा प्रदेशाध्यक्ष पदाच्या मला असं वाटतं की ते देखील रेसमध्ये होते त्यांना ते पद मिळू शकलं नाहीत म्हणून ते डिप्रेशन मध्ये आहेत आणि म्हणून अशा पद्धतीने ते बोलतात विजय वेडेट्टीवार

भारत और पाकिस्तान के बीच युद्धजन्य परिस्थिति थी उसके बारे में बयान दिया है अपने सैनिकों ने कैसा आक्रमण किया था उन्होंने कैसा सबक सिखाया पाकिस्तान को वो भी उन्होंने विषय किया है इसलिए नरेंद्र मोदी साहब ने डिफेंस के बारे में जो कुछ कहा है उसके ऊपर मैं मंत्री करके बयानबाजी करना ये उचित नहीं है तो अच्छी बात है ना अभी आगे जाके अगर दहशतवाद होगा तो उसको युद्ध ही समझा जाएगा ये जो इशारा दिया है वो काफी सुनो ये इसके बारे में इसके बारे में कुछ भी चर्चा नहीं हुई इसके बारे में देश के माजी डिफेंस मिनिस्टर शरद पवार साहब ने जो बयान दिया है उसकी तरफ मैं ध्यान आपका देता हूँ क्योंकि उन्होंने कहा कि इसके बारे में ऐसा पब्लिक में आके बात करना अच्छी बात नहीं है ये कॉन्फिडेंशियल बात रहती है और अगर कुछ बोलना चाहिए तो मैं पंतप्रधान नरेंद्र मोदी साहब के साथ बात करूंगा ये जो है वही लेके हम सबको चलना चाहिए डिफेंस के बारे में ऐसा खुला बात करना अच्छी बात नहीं नहीं है क्या आने वाले मैंने मैंने मेरी भूमिका क्लियर की है मैं इस इलाके में था मैंने खुद राज को लगाया। मैंने उनको विनती की दुण कि, कि मैं चाय पे आऊं क्या तो उन्होंने मेरे को बुलाया मैं चाय पे आ गया खिचड़ी खा के बाहर निकले में है और महाराष्ट्र का मंत्री हूँ अच्छे काम के लिए कहाँ भी जा सकता हूँ ये देश में जो राष्ट्रभक्त है जो देशभक्त है वो जो सैनिकों ने कामगिरी की है उसके ऊपर अभिमान जता रहे हैं और जो देशभक्त नहीं है वो ऐसे बात कर रहे हैं, जो कांग्रेस वाले हैं नहीं मैंने मुझको पता नहीं है उसके बारे में मैं इंफॉर्मेशन लूंगा बाद में तो। नहीं, नहीं इसके बारे में मेरा खुद का मानना और कहना ऐसा है कि विराट ने बहुत जल्दी की है विराट अगर और दो चार साल टेस्ट क्रिकेट खेलता तो हम सब लोगों को भारतीय लोगों को अच्छा लगता और रोहित शर्मा भी थैंक यू सर